सांगवी येथील ग्रामपंचायतीने यावर्षीच्या केलेल्या आठवडे बाजाराच्या लिलावात उच्चांकी बोली लावल्यामुळे ग्रामपंचायतीला दोन लाख तेहतीस हजारचा फायदा झाला आहे. या निधीतून नागरी हितासाठी अधिकची विकासकामे मार्गी लागणार आहेत. याबाबत माहिती देताना सरपंच कणीलाल हिरमल पावरा म्हणाले की, दरवर्षी बाजार लिलाव करताना गेल्या व काही वर्षात अत्यंत कमी रकमेत लिलाव होत होता. मात्र यावर्षी आठवडे बाजार लिलाव करताना चोवीस जणांनी लिलावात सहभाग घेतल्याने विक्रमी दोन लाख तेहतीस हजारपर्यंत बोली लावली. यावेळी रितसर झालेल्या लिलाव प्रक्रियेत साधारणपणे दोन लाख तेहतीस हजारपर्यंत अधिकचा फायदा ग्रामपंचायतीला झाला आहे. बाजार लिलावातून मिळालेले हे उत्पन्न गावच्या विकास कामांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचे सरपंच पावरा यांनी सांगितले. तर ग्रामपंचायत लिलावात फायदा झाल्यामुळे सरपंच कणीलाल हिरमल पावरा, उपसरपंच अरुणबाई रघुनाथ कोळी व ग्रामपंचायत सदस्य साहेबराव जोपळे, रामकिशोर राऊत कार्यकारिणीचे ग्रामस्थांकडून कौतुक होत आहे. दरम्यान गावात नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची महाराष्ट्र जीवन व योजना तसेच गावातील रस्ते, वीज आदींसह नागरी हिताच्या विविध विकास कामांसाठीही सातत्याने पाठपुरावा सुरू असल्याचे सरपंच कणीलाल हिरमल पावरा यांनी सांगितले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी अजय भरसट, धुळे.